निषेधार्थ लातूर जिल्ह्याच्या वतीने चक्का जामचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे खर तर या दोन्ही हत्या महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे कायद्याचं राज्य आपण म्हणतो परंतु दररोज कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यामध्ये निर्माण होत असताना राज्य सरकार काय करतंय जर राज्य सरकार वाटते पालकमंत्री पदाचे भांडण अजून सुरू आहेत एक त्यामुळं एकट्या चुकट्या मंत्र्याचा दोष नाही संबंध राज्य राज्यभरातलं जे सरकार या ठिकाणी अस्तित्वात आलेलं आहे त्या राज्य सरकारचा हा नाकर्ते पण आहे त्यामुळं आज परळी सारख्या ठिकाणी संतोष देशमुखला आपला जीव गमवावा हो लागला आज फक्त चक्काजाम या ठिकाणी आंदोलन झालंय चार पाच दिवसापूर्वी नागपूरला बैठक झाली खाण्या त्या बैठकीत असं ठरलं की फक्त आणि फक्त भकता लातूर जिल्ह्यात चक्का आंदोलन करायचं आणि त्यानंतर जर न्याय नाही मिळाला ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावर तर विचार नाही झाला लातूर जिल्ह्यातले ती जाती धर्मातील लोक परळीला निघणार आहेत आणि परळीत जाऊन धनंजय मुंडेच्या दारात आंदोलन उभं राहील ज्या पद्धतीनं आपलं खेडत मन आहे आठ तापलं तर कोण उघडत त्या पद्धतीनं परळी गाठल्याशिवाय पर्याय नाही लातूर जिल्ह्याबरोबर मराठवाड्यातले सात ते आठ जिल्हे सगळे कंपनीला याय रस्ता तयार आहे सगळ्यांचं बोलणं झालंय म्हणून आज हे आंदोलन फक्त सरकारला जा घ्यावी सरकारनं गांभीर्याने त्याचा विचार करावा आमचं म्हणणं होतं सुरुवातीला अटक अटक झाली परंतु आता जी काय फास्ट ट्रॅक असेल तो न्यायालयीन खटला सुरू आहे तो इतर जिल्ह्याचा रहा कारण परळी बीड जिल्ह्यामध्ये जर चालवला तर त्या ठिकाणी धनंजय मुंडेच्या सगळे लागेबांधे सगळे अधिकाऱ्यांसोबत आहेत कोर्टासहित त्याचे लागेबांधे आहेत त्यामुळं हा खटला बाहेर इतर जिल्ह्यात चालवून लवकरात लवकर संतोष देशमुखला न्याय मिळवून द्यावा ही एक मागणी आहे माझं म्हणणं एवढंच आहे नागपूर जिल्ह्यानं सगळ्यात पहिल्यांदा आवाज होतो ना तालुक्यातून या प्रकरणात आणि रेणापूरला बहात्तर मावळ्यांनी आपला मोर्चा काढून त्यानंतर बीडला मोर्चा झाला कारण संतोष देशमुखची साखरवाडी आपल्या रेणापूर तालुक्यातली आहे म्हणजे आपल्या एका जिल्ह्याच्या खूप काम तेव्हा खरंच मुंडेने लक्षात घ्या म्हणून त्या कुटुंबाचा बदला जर घ्यायचा असेल तर सगळ्यात आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये या दोन चार दिवसामध्ये काही रणनीती ठरल आपली जिल्ह्याची त्या पद्धतीने परळी गाठण्याशिवाय पर्याय नाही धनंजय मुंडे राजीनामा देत नाही मंत्रिमंडळ बाहेर काढत नाहीत ना फास्ट ट्रॅक येत नाहीत ना कुठलीच मागणी आपली त्यांनी मान्य करणार नाहीत परळी जोपर्यंत गाठत ना तोपर्यंत आपल्या ह्या अन्यायाविरुद्ध न्याय मिळणार नाही एवढेच भूमिका या ठिकाणी मांडतो आणि थांबतो जय महाराष्ट्र महाराष्ट्राचे